रस्त्यावर वाहतुकीच्या दरम्यान विविध वाहनांच्या अपघातग्रस्त व्यक्तीला रस्त्यावर सोडून पसार होणाऱ्या वाहन चालकांना दहा वर्षांची शिक्षा व सात लाख रुपयांच्या दंडाच्या शिक्षेचा कायदा बनविण्यात आला आहे. या कायद्याचा निषेध करीत दोन जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्यातील जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटनेअंतर्गत या कायद्याला रद्द करण्याच्या मागणीला घेऊन स्थानिक लाखांदूरचे नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम यांना निवेदन देण्यात आले आहे. प्राप्त निवेदनानुसार रस्त्याने वाहतुकीदरम्यान विविध वाहन चालकांच्या नजरगलतीने अपघात होत असल्याचा दावा करण्यात आला आहे. तथापि कोणताही वाहन चालक हेतुपुरस्पर वाहनाने कोणत्याही व्यक्तीचा अपघात करीत नसल्याचेही म्हटले आहे. तर विविध वाहन चालकांकडून कोणत्याही व्यक्तीचा अपघात झाल्यास अपघात स्थळावरून वाहन चालक पसार न झाल्यास रस्त्यावरील येणाऱ्या प्रवाशांसह नागरिकांकडून चालकाच्या जीवाला धोका असल्याचेही म्हटले आहे. दरम्यान केंद्र शासनाने वाहन चालकांकडून झालेल्या अपघातानंतर अपघातग्रस्त व्यक्तीला रस्त्यावर सोडून घटनास्थळावरून पसार झाल्यास दोषी आढळून आल्यावर दहा वर्षांची शिक्षा व सात लाख रुपये दंड असा कायदा मंजूर करण्यात आला आहे. हा कायदा विविध वाहन चालकांवर अन्यायकारक असल्याचा आरोप करीत या कायद्याला रद्द करण्याच्या मागणीला घेऊन स्थानिक तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. स्थानिक लाखांदूरचे नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम व ठाणेदार रमाकांत कोकाटे यांना निवेदन देतेवेळी तालुक्यातील शेकडो वाहन चालक उपस्थित होते.
तुमचं नाव सांगा आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
मी काशीराम रामकृष्ण कापगते, पिंपळगाव, लाखांदूर तालुकाची जी आमची जय जय संघर्ष वाहन चालक अ, सामाजिक संस्था आहे, त्यांचे मी लाखांदूर शाखेचा अध्यक्ष या नात्याने आम्ही सर्व लाखांदूर तालुक्यातले माझे ड्रायव्हर बंधू अ, एकत्रित जमलो आणि हा जो केंद्र सरकारचा हिट अँड रन कायदा आहे, हा ड्राय- आमच्या ह्या ड्रायव्हर बंधूसाठी हा काळा कायदा म्हणून आम्ही मानतो आणि त्यामुळे केंद्र सरकारने ह्या कायद्याची अंमलबजावणी न करता याला पूर्णपणे रद्द करावं अशी आमची एक मागणी आहे.
बरं, ठीक आहे.